तर महाविकास आघाडीची येत्या 27, 28 आणि 29 ऑगस्ट रोजी मुंबईत बैठक होतीये. सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार या बैठकीला शरद पवार, उद्धव ठाकरे आणि नाना पटोले यांच्यासह तिन्ही पक्षाचे प्रमुख नेते उपस्थित राहणार आहेत. बैठकीत जागा वाटपाचा निर्णय घेतला जाईल. या बैठकीत जागा वाटपाचा फॉर्म्युलाही ठरवला जाणार आहे. विद्यमान आमदारांची संख्या वगळून इतर जागांबाबत या बैठकीत चर्चा होणार असल्याचंही सांगितलं जात आहे. त्यामुळे या बैठकीत कोणाला किती जागा मिळणार याकडे सगळ्यांचं लक्ष लागलंय. अधिक माहिती घेऊयात, SagarKulkarni आमचे प्रतिनिधी आपल्या सोबत आहेत. सागर, काय अधिक माहिती?
प्रज्ञा, महाविकास आघाडीची जागा वाटपाच्या संदर्भात आता झालेलं आहे. आज आणि उद्या या संदर्भात बैठका होतील असं सांगण्यात येत आहे. प्रामुख्याने मुंबई आणि राज्यातल्या इतर जागा भागातल्या संदर्भामध्ये चर्चा होईल आणि त्यातही ज्या जागा प्रायमरी फेसवर ज्या विद्यमान आमदार आहेत त्या त्यांना दिल्या जातील. काही जागांमध्ये अदलाबदली करण्याची शक्यता आहे. मात्र चर्चा ही अधिक होईल ती दुसऱ्या आणि तिसऱ्या राऊंडमध्ये, प्रामुख्याने की जे दुसऱ्या आणि तिसऱ्या क्रमांकावर उमेदवार होते तिथे ती जागा कुणाला दिली जावी, त्या अनुषंगाने ही बैठक महत्वाची मानावी लागणार आहे. काही जागांवर अतिशय तेढ निर्माण होण्याची शक्यताही आहे. अशा परिस्थितीत या जागांच्या संदर्भात काय भूमिका घेत आहे कोण, हेही पाहणं औत्सुक्याचं असेल. आज आणि उद्या या बैठका होत आहेत. यात आता या संदर्भात काही चर्चा होते हेही पाहणं महत्वाचं आहे.
नक्कीच, तुर्तास धन्यवाद या संपूर्ण माहितीसाठी सागर.